महाभारत ही केवळ एका युद्धाची कथा नाही, ती धर्म, अधर्म, नीतिमत्ता आणि मानवी गुणदोषांची गुंतागुंत आहे. काही प्रसंगी पांडवांना आणि त्यांच्या समर्थकांना त्यांच्या शत्रूचा छळ आणि कपटाने हरवावे लागले. त्यामागे अनेक कारणे होती, जी युद्धातील परिस्थिती, राजकारण आणि योद्ध्यांचे सामर्थ्य याच्यावर आधारित होती. यातील पाच योद्ध्यांचा उल्लेख आणि त्यांना मारण्यासाठी कपट का करावे लागले याचे कारण आपण जाणून घेऊयात. 1. भीष्म पितामह. भीष्म पितामह हे अजेय होते आणि त्यांच्या हातात युद्ध संपवण्याची ताकद होती. त्यांनी शपथ घेतली होती की ते कौरवांच्या बाजूने लढतील, म्हणून पांडवांनी भीष्मांना मारण्यासाठी शिखंडीचा वापर केला. शिखंडीचे पूर्वजन्मातील स्त्रीत्व हे भीष्मासाठी लढाईच्या अडचणीचे ठरले. भीष्मांनी शिखंडीवर शस्त्र न उचलण्याचे वचन दिले होते आणि त्याचा फायदा घेत अर्जुनाने त्यांना बाणांनी विद्ध केले. 2. द्रोणाचार्य. द्रोणाचार्य हे पांडवांचे गुरु असले तरी ते कौरवांच्या बाजूने होते. त्यांचे अस्त्रज्ञान आणि युद्धकौशल्य पांडवांसाठी मोठा धोका होता. म्हणून अश्वत्थामा मेला ही अफवा पसरवून त्यांना मानसिकदृष्ट्या खचवण्यात आले. युधिष्ठिर, जो कधीही खोटं बोलत नव्हता, त्याने अश्वत्थामा हरो नरो वा कुंजरो वा असे म्हटल्यामुळे द्रोणाचार्य शस्त्र खाली ठेवून समाधीत गेले आणि त्यांना मारण्यात आले. 3. कर्ण. कर्ण हा अर्जुनाच्या बरोबरीचा योद्धा होता आणि त्याच्या कवचकुंडलांमुळे अजेय होता. पांडवांसाठी त्याला पराजित करणे गरजेचे होते. म्हणून कर्णाच्या कवचकुंडलांना त्याचा पराभव सोपा व्हावा म्हणून इंद्राने भिक्षा मागून काढून घेतले. तसेच युद्धाच्या दरम्यान त्याच्या रथाचे चाक मातीमध्ये अडकल्यावर अर्जुनाने त्याच्यावर हल्ला केला, जो धर्मानुसार चुकीचा होता. 4. दुर्योधन. दुर्योधन हा कौरवांचा नेता होता आणि महाभारताच्या युद्धात प्रमुख सूत्रधार होता. म्हणून दुर्योधन हा गदायुद्धात निष्णात होता. पण भीमाने त्याचा पराभव करावा यासाठी श्रीकृष्णाने संकेत दिला की दुर्योधनाच्या मांड्या कमकुवत आहेत. नियम मोडून भीमाने दुर्योधनाच्या मांड्यांवर गदा मारून त्याला ठार केले. 5. जयद्रथ. जयद्रथाने अभिमन्यूला चक्रव्यूहात अडकून मारण्यास हातभार लावला होता. त्यामुळे पांडव त्याच्यावर सूड उगवू इच्छित होते. म्हणून अर्जुनाने सूर्यास्ताच्या आधी जयद्रथाला मारण्याची प्रतिज्ञा घेतली होती. कृष्णाने मायाजाळ निर्माण करून सूर्यास्त झाल्यासारखे भासवले. जयद्रथ बाहेर आला आणि अर्जुनाने त्याला ठार मारले. महाभारतातील युद्ध हा केवळ शौर्याचा संघर्ष नव्हता, तो मानवी दुर्गुण, कपट आणि राजकारणाचा सामना होता. पांडवांनी या योद्ध्यांना हरवण्यासाठी केलेले कपट हे त्यांच्या विजयासाठी आवश्यक ठरले, पण त्याचवेळी नीतिमत्तेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारे ठरले.